नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीला कलश स्थापन करण्याच्या वेळी किंवा लक्ष्मीपूजनाच्या वेळी अक्षतांनी बनवलेले अष्टदल कमल किंवा स्वास्तिक यावरच कलश स्थापना केली जाते. अष्टदल कमल कसे काढायचे? अष्टदल कमल आज आपण तीन प्रकारे कसे बनवायचे ते पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. अष्टदल कमल बनवण्यासाठी आपल्याला मुठीने तांदूळाची रास घालून घ्यायची आहे आणि ते छोटासा गोल तयार करून घ्यायचा आहे आणि त्याच्या बाजूने छो छोट्या छोट्या रास तांदळाच्या राशी घालून घ्यायच्या आहेत आणि दोन बोटांनी कमळाच्या पाकळ्यांचा आकार द्यायचा आहे. अक्षतांमध्ये सर्व देवतांच्या स्थिती स्वरूपतेच्या आणि स्थितिजनात्मक चालात्मकतेच्या म्हणजेच मारक स्वरूपाच्या लहरी ग्रहण करून त्यांना क्रियामय संचारण करण्यासाठी आसन देऊन प्रत्यक्ष स्वक्रियावलयतेची पूर्णा पूर्णात्मकता प्रदान करण्याची सर्वोच्च क्षमता असते. म्हणून सर्व देवतांची पूजा करताना त्यांना अक्षताचे आसन दिले जाते. अन्य देवतांच्या तुलनेत श्री लक्ष्मी देवीचे तत्व अक्षतामध्ये पाच टक्के जास्त प्रमाणात आकृष्ट होते. दुसऱ्या प्रकारे आता बघूयात कसे अष्टदल कमल बनवायचे ते. तांदळाची रास घालायची आहे. तांदळाच्या राशीचा गोल करून घ्यायचा आहे. यामध्ये एक उभी, आडवी आणि दोन तिरक्या रेषा मारून घ्यायच्या आहेत आणि याला आपण कमळाच्या पाक पाकळीचा आकार द्यायचा आहे. दोन बोटांनी कमळाच्या पाकळीचा आकार द्यायचा आहे. अक्षतात श्री लक्ष्मीच्या प्रत्यक्ष सगुण गुणात्मक म्हणजेच संपन्नतेच्या लहरी आकृष्ट करण्याची क्षमता असते. अक्षतांमध्ये तारक आणि मारक लहरी ग्रहण करून त्यांचे संचारण करण्याची क्षमता असल्याने लक्ष्मीची पूजा करताना अक्षतांचे अष्टदल कमल किंवा स्वस्तिक काढावे. तर अशा प्रकारे हे अष्टदल कमल बनवायचे आहे. तर तिसऱ्या प्रकारे आपण बघूयात कसं बनवायचं ते. जशी आपण रांगोळ सोडतो तशी आपण तांदळाचे एक उभी आणि एक आडवी रेष मारून घ्यायची आहे तांदळाने. न त्यानंतर दोन तिरक्या रेषा मारून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर याला पाकळीचा आकार द्यायचा आहे. हे अष्टदल कमल नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावत असाल किंवा कलश स्थापना करत असाल तर अखंड दिवा आणि कलश स्थापना करण्या अगोदर हे अष्टदल कमल काढायचे आहे आणि हे अष्टदल कमल काढल्यानंतर त्यावर कलश स्थापना आणि अखंड दिवा ठेवायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही अष्टदल कमल बनवू शकतात.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.